अरे बोल मधुरा, अरे ताली बजा के, अरे ताली बजा के, अरे प्रशासन पे, अरे प्रशासन पे, अरे सरकार पे, अरे डरता क्यों है? अरे आगे से बोल, अरे पीछे से बोल, बोल मधुरा, बोल परिचारिका, अरे बोल सरकार को, बोल कामगारा, अरे डरता क्यों है? पीछे से बोल, अरे सरकार पे, प्रशासन सरकार पे, कमिश्नर पे, खाजगीकरण पे, अरे बोल मधुरा, अरे बोल मधुरा, अरे जो हमसे टकराएगा।
जेव्हा होतात प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातो त्यावेळेला 25,000 डिपॉझिट करा, 50,000 डिपॉझिट करा, कुठून आणणार हे गरीब लोक? आणि ही तरी सगळ्यांना विनंती करतो की सर्व जे रुग्ण इथे आजूबाजूला बसले तुम्ही आपल्या विभागामध्ये जिथे जिथे जाल तिथे तिथे प्रत्येकाला आपण एक जागरूक करा की या हॉस्पिटलचं खाजगीकरण होता कामा नये, कारण या हॉस्पिटलचं खाजगीकरण म्हणजे हे आपल्या डोक्यावर आलेला हा एक मोठा नाग आहे. ज्या प्रकारे इंग्रजांनी देखील त्यांच्या शासनाच्या वेळेला एक ज्या वेळेला प्रवेश केला त्यावेळेला त्यांनी असंच आम्हाला व्यापार करायचा, थोडा करायचा, आम्ही लोकांचं भलं करा असं करून राज्य केलं. तसंच हे शासन आता करतंय हे याच्यावरून दिसून येतंय. अदानीच्या घशामध्ये लाईटीचं बिल टाकलं. अदानी हे जे आपली जी लाईट असते घरातली, मला वाटतं म्हणजे अदानीला काय त्यातून साध्य काय झालं? लाईट बिल वाढवलं, कोण विरोध पण करू शकत नाही. करू शकता का? उद्या तुमच्या घरातलं बिल आलं जास्त, कोण त्याच्या विरोधात काय करू शकणार नाही, कारण सगळे हे चोर आहेत ना, चोरांच्या विरोधात काय करू शकणार तुम्ही? काहीच करू शकणार नाही. बाबा आता तरी जागे व्हा, स्वतःसाठी आम्ही लढा देऊ, तुमच्यासाठी आम्ही लढा द्यायला तयार आहोत. हे सर्व खंदे मावळे तुमच्यासाठी लढा द्यायला तयार आहेत. मात्र सर्व रुग्णांना आणि सगळ्या परिसरातील लोकांना देखील आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी जागरूक व्हा. या हॉस्पिटलसाठी साहेब मी सांगू इच्छितो, त्यावेळेला आम्हाला कळालं की हे खाजगीकरण होते त्यावेळेला आम्ही ते उपोषण घेतलं. आदरणीय वर्षाताई गायकवाड, अनिलजी देसाई, प्रकाश सातारकर, अनिल पाटणकर साहेब.
अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की वेळेचं भान ठेवून आपण दोन शब्द आपला मनोगत व्यक्त करावं.
मी युनियनचा आभार मानेन. हा विषय खूप चांगला घेतला आहे, कारण शताब्दी हे गोरगरिबांसाठी हे हॉस्पिटल आहे. आज पॉलिसी अशी जर प्रायव्हेटमध्ये गेले, तुम्ही अदानीमध्ये जावा, बिलचं विचारायला अदानी तुम्हाला उभा नाही करत. जर प्रायव्हेट पॉलिसी प्रायव्हेट झालं तर खूप वाईट परिस्थिती होईल. तर आमचा सगळं चेंबूर घाटल्या सगळ्यांचा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि मी या सगळ्यांचा आभार मानेन आणि स्टाफचा पण हा विषय घेतला. आम्हाला कुठेही बोला, राजू बोला मला, आम्ही तुमच्यासोबत आहो आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे पुरा घाटल्याचा. आम्हाला कधीही बोलवा, पुरा चेंबूरचा आम्ही तिकडे यायला तयार आहे. आणि आम्ही निषेध करतो सरकारचा की हे प्रायव्हेट नाही व्हायला पाहिजे, कारण प्रायव्हेट परिस्थिती झाली तर लोकांचा आज 50 रुपये तुम्ही 10 रुपयात केस पेपर काढू शकता, पण प्रायव्हेटमध्ये खूप वाईट परिस्थिती होणार आहे. तर सगळ्या जनतेने यासाठी यायला पाहिजे आणि आम्ही सगळं राजकारण सोडून तुमच्यासोबत आहोत, राहू, टेन्शन घेऊ नका. आमचा पूर्ण पाठिंबा आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा.
अरे गुंडागर्दी पे, अरे तानाशाही पे, अरे खाजगीकरण पे, अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, अरे जोर जोर से, अरे और जोर से, अरे डरता क्यों है, अरे डरता क्यों है, अरे सरकार पे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
महापालिकेने करदात्या नागरिकाच्या पैशातून, तुमच्या आमच्या पैशातून जी 5 हॉस्पिटल बांधलेले आहेत त्यापैकी KB Bhabha hospital Bandra, त्याच्यानंतर बोरिवलीचं जे रुग्णालय जे आहे भगवती, MT Agarwal hospital, हे हॉस्पिटल, महात्मा फुले, असे 4-5 हॉस्पिटल ही खाजगीच्या घशामध्ये घालण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आमचं एवढंच आहे, म्युनिसिपल मजुरीच्या वतीने आमची एवढी मागणी आहे. आम्ही आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र दिलेलं आहे. आम्ही सांगितलं की करदात्याच्या करातून जर हे पैशाने बांधले असतील तर त्यांचं खाजगीकरण करू नका, कारण आमच्या कामगारांच्या नोकऱ्या त्यामुळे धोक्यात येणार आहे. जर का तुम्हाला माहिती होतं की आपल्या महापालिकेकडे पैसे नाही आहेत तर मग ही हॉस्पिटल बांधायची नव्हती, आणि जर आता बांधली तर खाजगी ठेकेदाराच्या घशात जाता कामा नये. वाटेल ती किंमत आम्ही देऊ, पण ते एकाही हॉस्पिटलचं आम्ही खाजगीकरण व्हायला देणार नाही. आम्ही कामगारांना कुठल्याही वाऱ्यावरती सोडणार नाही. मग परिचारक असतील, तंत्रज्ञ असतील, वार्डबॉय असेल, हमाल असेल, यांच्या ज्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत त्या आम्ही करायला देणार नाही आहोत. आणि म्हणून आम्ही आंदोलनाची दिशाही हे केलेली आहे. आणि आम्ही प्रत्येक रुग्णालयामध्ये जाऊन आम्ही निदर्शनं करतो. आज आम्ही सकाळी नायर हॉस्पिटलला निदर्शनं करण्याचे काम केलं, काल कस्तुरबा हॉस्पिटलला केलं, उद्या सर्व हॉस्पिटलमध्ये आम्ही म्युनिसिपल मजुरीच्या वतीने निदर्शने आणि थाळीनाद करून शासनाला जागरूकता येण्यासाठी आणि माननीय महापालिका आयुक्त यांना जागरूकता येण्यासाठी आम्ही हे थाळीनाद आणि निदर्शना कार्यक्रम आम्ही सगळ्या हॉस्पिटलला ठेवलेला आहे.
हाँ, शताब्दी हॉस्पिटल जो गिरा हुआ है, चारों बाजू से लंबे है, गरीब पब्लिक है, हॉस्पिटल में सुविधा नहीं है, डॉक्टर नहीं है, दवा पानी की कमी है, कामगार का शॉर्टेज है। इसीलिए हमारे यूनियन के अध्यक्ष बम्बई लेवल के जाधव साहब आए हैं और पूरी यूनियन की टीम हमारी आई है। इस लड़ाई में हम सब शामिल है और आम जनता से भी मैं रिक्वेस्ट करता हूँ कि इस लड़ाई में शामिल हो और हमारा साथ दे। शुक्रिया, धन्यवाद।
मोर्चा आम्ही काढलेला नाही आहे. या ठिकाणी जे काही निदर्शनाचं आंदोलन आम्ही करतोय, थालीनाद करतोय की सरकारने महानगरपालिकेची असणारी रुग्णालय कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे खाजगीकरणाला विकून टाकून ह्या गोरगरीब जनतेला मिळणारं फुकटचं औषध पाणी हे महाग केलेलं काम केलेलं आहे आणि आमच्या इथल्या कामगारांना कमी करायचं काम होणार आहे आणि कामगारांना नोकऱ्या जाणार आहेत आणि त्याविरुद्ध जनजागृती करून कोणत्याही परिस्थितीमध्ये खाजगीकरण होणार नाही. हे महानगरपालिकेचे रुग्णालय महानगरपालिकेच्या ताब्यात राहतील आणि आमचे संपूर्ण कामगार त्या ठिकाणी राहतील. शिवाय जनतेला सुद्धा मोफत औषध मिळेल, यासाठी हे आमचं आंदोलन आहे आणि ते आम्ही पुढे ठेवलं आहे.
जे महानगरपालिकेचं धोरण आहे की हे जे 5 रुग्णालय आहेत हे खाजगी अदानी अंबानी यांच्या घशात घालायला बघत आहेत, त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथे हे जे मजदूर मुंबई मजदूर महासंघ म्युनिसिपल मजदूर यांच्या वतीने जे आंदोलन केलं आहे त्याला आम्ही पाठिंबा द्यायला एक रुग्णसेवक म्हणून आलो आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की सर्वांनी यावेळेला आपले झेंडे, पक्ष, जात, धर्म विसरून ही लढाई आहे ती स्वतःसाठी आहे, स्वतःच्या आरोग्यासाठी आहे. तर जे रुग्ण इथे येतात, जे आजूबाजूचे लोक आहेत, लोकांनी देखील याच्यात सहभागी झालं पाहिजे. कारण मागे दोन महिन्यापूर्वी मी इथे एक उपोषण घेतलेलं सरकारला जाग आणण्यासाठी, परंतु ही जी पॉलिसी डिसिजन असल्यामुळे आयुक्तांच्या हातामध्ये काय नसेल किंवा उपायुक्तांच्या हातामध्ये काय नसेल, हे मुख्यमंत्री किंवा संबंधित जे मंत्री त्यांच्या हातामध्ये आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण हा जो सरकारचा जो निर्णय तो हाणून पाडावा. धन्यवाद.
आजचं जे थाळीनाद उपोषण होतं त्या उपोषणातून असे सांगण्यात आले की जे आमचे कामगार आहे, महानगरपालिकेचे कामगार आहे, त्यांच्या नोकऱ्या धोक्यात येणार आहे, नर्सेस आहे, सफाई कामगार आहे, डॉक्टर्स आहे. आणि त्यात एक प्रश्न असा आहे की नवीन शताब्दी रुग्णालय बांधलं ते खाजगीकरणामध्ये म्हणजे जाण्याची लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. हे सत्यता आहे का अफवा आहे हे माहीत नाही, पण मला एवढं सांगायचं की 20% राजकारण करा, 80% समाजकारण करा. तुम्ही जे पण राजकारण करता ते हॉस्पिटल, शाळा, कॉलेज याच्यामध्ये राजकारण करू नका, एवढी माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथले जे गोरगरीब जनता आहे, जर हॉस्पिटल खाजगीकरणामध्ये गेलं तर त्यांची खूप परिस्थिती अवघड होणार आहे, कारण गरीब लोकांकडे पैसा नसतो, काय नसतो. याच्या अगोदरसुद्धा राजू नगराळे यांनी एक दिवस लक्षणीय उपोषण घेतलेलं, सचिन खडतरे त्यांनीसुद्धा उपोषण घेतलं. आणि याच्यानंतर जरी महानगरपालिकेला जाग नाही आली तरी याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन घेणार आहे आणि सर्व पक्षीय एकत्र येऊन हा आंदोलन मोठ्या संख्येने होणार आहे.
ही दक्षता तुम्ही बाळगावी. धन्यवाद.